नमस्कार, जनहित न्यूज live आपलं सहर्ष स्वागत. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असलेल्या बळीरामपूर जिल्हा परिषद गटातून पॅन्थर पॉवर संघटनेचे नेते आणि लोहा पंचायत समितीचे माजी उपसभापती नरेंद्र गायकवाड हे इच्छुक उमेदवार असून या मतदारसंघातील मतदारांचा त्यांना प्रचंड पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे नरेंद्र गायकवाड यांचा बळीरामपूर जिल्हा परिषद सर्कलमधून विजय निश्चित असल्याचे जनतेमधून बोलल्या जात आहे. पाहूया याबद्दलचा सविस्तर वृत्तांत.
नमस्कार, मी नरेंद्र गायकवाड. आज बळीरामपूर जिल्हा परिषद हा अनुसूचित जाती सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे आणि मी दोन हजार सातला बळीरामपूरमधून दोनशे मतदान माझा पराभव झाला होता. मी गेली सतरा अठरा वर्षापासून आदरणीय नांदेड जिल्ह्याचे लोकनेते माननीय प्रताप चिखलीकर साहेबांच्या सोबत मी काम करत आहे. माझी आई दोन ते तीन टर्म वेळेस सरपंच होती आणि मी कलंबर पंचायत समितीमधून मला चिखलीकर साहेबांना तिकीट देऊन निवडून आणलं आणि लोहा पंचायत समितीला एखाद्या माझ्यासारख्या मागासवर्गीयाच्या बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्याला पंचायत समिती स्थापन झाल्याच्या नंतर पहिल्यांदा बौद्ध समाजाच्या कार्यकर्ता ओपन उपसभापती करायचं काम या ठिकाणी चिखलीकर साहेबांनी केलेलं आहे. आणि मला आदरणीय चिखलीकर साहेबांना या ठिकाणी बळरामपूरमध्ये मला ए सीला सुटल्यामुळे साहेबांना सांगितलं बा तुम्ही तिकडं काम करा. आणि या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय आनंदराव पाटील बोंढारकर यांचाही मी आशीर्वाद घेतलो, त्यांनी मला काम करा म्हणून सांगितलं आहे. आदरणीय हेमंत पाटील भाऊचं माझं बोलणं झालेलं आहे आणि मी एक महायुतीचा उमेदवार म्हणून आज मतदारसंघामध्ये मी फिरत आहे. जवळपास माझा मतदारसंघाचा संपूर्ण दौरा झालेला आहे. आज एक पिंपळगावला आज शेवटचा एक भेटीगाठी झालेली आहे आणि प्रत्येक गावातल्या लोकांचा या ठिकाणी माझा प्रतिसाद मला प्रतिसाद आहे. कारण की सतरा अठरा वर्षापासून मी जे काम केलो त्या कामाची प पावती आहे. कारण आजपर्यंत इमानीद्वारे सगळ्या लोकांची मी कामं केलो. रात्री बेरात्री पडत्या पावसात कोणा शेतकरी असेल, शेतमजूर असेल आणि माझी स्वतःची संघटना आहे, ऑटो संघटना, टॅक्स संघटना, त्याचा मी महाराष्ट्राचा आदेश आहे. आणि बळरामपूरमध्ये माझं बालपण गेलेलं आहे. माझे नाते गोते मित्रमंडळी तर इतर आहेतच सोबत, पण माझी संघटनेचे जवळपास त्या मतदारसंघामध्ये दोन तीन हजार मतदार माझं स्वतःच हक्काच मतदार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आधीच्या लोकांवर नाराजगी झालेली आहे. आधीच्या लोकांना खोटे आश्वासन देऊन निवडून येऊन लोकांची दिशाभूल केलेली आहे. अजिबात त्या मत बळरामपूर मतदारसंघामध्ये कुठं विकास कोणी केला नाही, काही नाही. त्या आधी आधीच्या लोकांना निवडणुकीमध्ये येऊन ते थापामोर निवडून आलेले आहेत. आणि आता सुद्धा जे लोक दहा वर्ष होते, ज्या लोकांना जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भू भूषवलं, त्या माणूस अजून इथे यायला असं माझ्या कानावर आलेला आहे. तुम्ही जर आज बळरामपूरला गेलात, तुम्ही बघलात ते नालीमध्ये कचरा, कचऱ्यामध्ये नाली, घरामध्ये पाणी. एक सर्वसाधारण माणूस जर दहा पंधरा हजार रुपये जर त्याला कमीच असेल तर त्याला दहा हजार रुपये दवाखान्यामध्ये घालायची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे आता दुसरं कोणाला पैशाला कोणी स्वीकारणार नाही का नाही. धनशक्ती शक्ती विरुद्ध जनशक्ती जर असेल तर मी सर्वसामान्याचा रात्री बारा वाजता उठून सर्वांना कामं करणारा मी कार्यकर्ता असल्यामुळं सगळा जनता, सगळा समाज आणि सगळं गाव या ठिकाणी प्रत्येक गावाचे लोकांना मला आश्वासन देऊन निवडून आणतो मला सांगितलेलं आहे.
आपलं प्राधान्य कोणत्या विकासाच्या बाबतीत कशाला प्राधान्य राहील?
नाही, विकासाबाबत म्हणजे दोन तीन टर्मचा सरपंच मला अनुभव आहे. मी अडीच वर्षा म्हणजे पाच वर्ष मी पंचायत समितीला होतो आणि सरपंचकीची मोठी बहीण पंचायत समिती आणि पंचायत समितीचा मोठा हो जिल्हा परिषद. मी काय आता आयात उमेदवार आलेला नाही, काय नाही. ते मला म्हणजे कुठं शेतकऱ्याला पांढरा रस्ता लागते काय, खडीकर लागते काय, शेतकऱ्याला विहीर लागते काय, गावामध्ये घरकुल लागते काय, रस्ता लागते काय, नाली लागते काय, कोणतं सभागृह असेल, कोणतं म्हणजे जे जे काही सभा मंडप मंडप असेल, पाण्याची योजना असेल, आरोग्य असेल, स्वच्छता असेल, तरुणाला का म्हणजे जे जे काही गोष्टी लागतात इथल्या गरजा, त्या गोष्टीचा मला अनुभव आहे.